पुलाव बनवण्याचे आजपर्यंत बरेच वेगवेगळे प्रकार आपण बघितले असतील, परंतु आज मी तुम्हाला दाखवणार आहे बँगलोरी स्टाईल नाटी पुलाव. बनवायला सोपा आहे, परंतु खायला इतका चविष्ट लागतो. बनवण्याच्या एक छोट्या छोट्या दोन तीन वेगळ्या ट्रिक आहेत, त्यामुळे या नाटी पुलावला खूप छान चव येते. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे एकही रेसिपी तुमच्या मिस होणार नाही. चला रेसिपीला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी दोन ग्लास बासमती तांदूळ घेतला आहे. इथे तुम्ही बासमती तांदूळ किंवा कोलम तांदूळ ह्या दोन्हीपैकी कोणताही एक तांदूळ घेऊ शकता. तर दोन ग्लास तांदूळ घेतला आहे, त्या अंदाजानुसार पाणी घालायचे म्हणून तांदूळ सुरुवातीला मोजून घेतला आहे. त्याचबरोबर मटार, गाजर, शिमला मिरची, टोमॅटो, फ्लावर ह्या सगळ्या गोष्टी स्वच्छ धुवून आणि चिरून घेतल्यात. त्याचबरोबर आलं, लसूण, खोबरं, हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, त्याचबरोबर काही खडे मसाले घेतलेत, ते दोन वेगवेगळे घेतलेत का तेही पुढे सांगतेच. त्याबरोबर पातळ उभा चिरलेला कांदाही घेतला आहे. तर सगळ्यात आधी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, दोन पाण्याने तांदूळ छान धुवून घ्यायचा, म्हणजे जो काही स्टार्च तांदळाला असेल तो संपूर्णपणे निघून जाईल.
चला तांदूळ स्वच्छ धुवून झालाय, आता घेऊयात पुढची कृती करायला.
त्यासाठी सगळ्यात आधी पॅन गरम करून घ्यायचा. पॅनमध्ये तेल घालायचं, एक साधारण दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेलावरती आलं, लसूण, त्याचबरोबर जिरे, धने, बडीशोप, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि एक छोटी वेलची, त्याचबरोबर ओलं खोबरं आणि हिरव्या मिरच्या, हे सगळं साहित्य तेलावर छान भाजून घ्यायचं आहे. या नाटी पुलावसाठी यातलं एकही साहित्य मिस करू नका. बडीशोपमुळे देखील खूप छान चव आपल्या पुलावला येणार आहे, त्यामुळे या सगळ्या साहित्य सगळ्या गोष्टी आवर्जून घ्या. या सगळ्या गोष्टी दोन मिनिटं छान परतल्या गेल्या की याचमध्ये आपण पुदिना आणि कोथिंबीरही घालायची आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही पालकची पानंही यामध्ये घालू शकता, कारण भाताला जो हिरवा रंग येणार आहे तो पुदिना कोथिंबीरीमुळेच येणार आहे. पालक असेल तर अजून छान रंग येऊ शकतो. चला आता ह्या सगळ्या गोष्टी छान भाजून घ्यायच्या, खूप जास्त लाल करायच्या नाही आहेत, फक्त तेलावरती छान भाजल्या गेल्या पाहिजेत. आता सुरुवातीला पाणी न घालता हे वाटण मी मिक्सरला करून घेते. तुम्ही बघू शकता सुरुवातीला पाणी न घालता वाटले. आता मात्र थोडंसं एक चार पाच चमचे पाणी घालायचं आणि छान बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. त्यामुळे अजिबातही पेस्ट मिस करू नका, ह्यातली एकही गोष्ट मिस करू नका, कारण प्रत्येक गोष्टीचा छान असा फ्लेवर आपल्या भाताला येणार आहे. आता घेऊयात पुढची फोडणी करायला. का चक्रीफूल, दालचिनी, जिरे आणि वेलची घेतलेत. एवढ्याच गोष्टी फक्त ह्या फोडणीवरती घालायच्या आहेत. पॅनमध्ये तेल गरम करून तेलावरती ही फोडणी घालून घ्यायची. त्यानंतर पातळ उभा चिरलेला दोन कांदे मी छानपैकी चिरून घेतलेत, तो घालून घ्यायचा आणि कांदा छानपैकी गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे जेणेकरून कांदा लवकर पचला जाईल. खूप जास्त परतवायचा नाही आहे, फक्त थोडंसं मऊसर करून घ्यायचं आहे. कांदा छान मऊसर झाला आहे. आता ह्या ज्या काही भाज्या आपण घेतल्या होत्या त्या घालून घेऊयात. इथे मी टोमॅटो, शिमला मिरची, फ्लावर, गाजर आणि वाटाणा घेतले. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यामध्ये फरसबीसुद्धा घालू शकता.
आता सगळ्या ह्या भाज्या या कांद्याबरोबर परतवून घ्यायच्या, म्हणजे ह्या शिजायला सुरुवात होईल. ह्या भाज्या अगोदर वगैरे आपण अजून शिजवून घेतल्या नाही आहेत, तांदळाबरोबरच ह्या भाज्या नाटी पुलावमध्ये शिजवल्या जातात, त्यामुळे तेलावरती मात्र छान परतवून घ्यायच्या. दोन मिनटं छान परतले गेले की यामध्ये हे केलेलं वाटण घालून घ्यायचं. वाटण जास्त क्वांटिटीमध्ये आहे त्यामुळे ते सगळं घालून घ्यायचं, कारण आपण याला दुसरं लाल तिखट वगैरे वापरणार नाही आहे. फक्त अगदी शेवटी अर्धा चमचा गरम मसाला वापरणार आहे, त्यामुळे जो काही फ्लेवर आहे तो सगळा या मसाल्याचा, या वाटणाचा आहे. चला वाटण छानपैकी आता या भाज्यांबरोबर परतवून घ्यायचं. आता मात्र मेन प्रोसेस चालू झाली आहे ती म्हणजे परतण्याची. जेवढं छान खरपूस तुम्ही हे वाटण या भाज्यांमध्ये परतवून घ्याल, तांदळाबरोबर भाजून घ्याल, तेवढा त्याचा फ्लेवर एक्स्ट्रा होत जातो, वाढत जातो. त्यामुळे परतताना गॅस अगदी लो ठेवायचा आणि लो गॅसवरती एक सात ते आठ मिनटं ह्या सगळ्या गोष्टी छान परतवत राहायचं आहे. अगोदर भाज्या एक तीन चार मिनटं परतवून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये तांदूळ घालायचा आहे. तर भाज्या परतायचं चालले तोपर्यंत बाजूला पाणीही गरम करायला ठेवले, कारण यात आपल्याला कंपल्सरी गरम पाणीच घालायचं आहे. दोन ग्लास तांदळासाठी मी चार ग्लास पाणी गरम करायला ठेवले. सुरुवातीला आपण तांदूळ याचसाठी मोजून घेतला होता, जेणेकरून नंतर पाणी गरम करायला ठेवताना त्याचा उपयोग होईल. चला आता तांदूळही ह्या भाज्यांबरोबर या मसाल्याबरोबर छान एकजीव असा परतवून घ्यायचा. हिरवी मिरची आहे, सगळे खडे मसाले आहेत, त्यामुळे तिखटपणा या सगळ्या गोष्टींमुळे आरामात येतो. त्यानंतर एक भात छान परतला गेला की आता सगळ्यात शेवटी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला खूप जास्तही घालायची गरज नाही, आपण खडे मसाले असे पण त्या फोडणीमध्ये घातले होते, तेलामध्येही घातले होते, त्यामुळे फक्त अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. भात जर तुम्हाला जास्त तिखट बनवायचा असेल तर वाढवू शकता, कमी तिखट करायचं असेल तर कमीही करू शकता. तांदूळ छान खरपूस असा भाजला गेला की आता शेवटी यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर गरम पाणीही घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा दोन मिनटं परतवून घ्यायचं आणि पाणी घालून घ्यायचं. सगळं पाणी घालून घेतलं आहे, छानपैकी याला मिक्स करून घेऊयात. आता थोडंसं पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूनही घालते, म्हणजे मिक्सरला जे काही मिक्सरच्या भांड्याला वाटण लागले तेही सगळं आपल्या या भातामध्ये जाईल आणि छान असं आपल्या भाताला फ्लेवर येईल. एवढं पाणी वरती घातलं तरी हे भाज्यांबरोबर छान खपून जातं, ते मर्ज होऊन जातं, त्यामुळे ते जा तांदळाला आपल्या जास्त होणार नाही आहे. तुम्ही इथे बासमती किंवा कोलम तांदूळ घ्या, जो की आपला मोकळा सुटसुटीत असा शिजायला मदत होते. झाकण ठेवून एक दहा मिनटं तांदूळ मी छान शिजवून घेतलं आहे. तव्यावरती मी याला पाच मिनटं दमही दिला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा तांदूळ शिजला गेला आहे. लो फ्लेमवरती एक आठ ते दहा मिनटं ठेवायचा आणि त्यानंतर पाच मिनटं तव्यावरती दमला ठेवून द्यायचा. सुंदर असा हा आपला नाटी पुलाव इथे तयार झाला आहे. मसाले भाताचे वेगवेगळे प्रकार आपण करतो, पुलावचे वेगवेगळे प्रकार करतो, परंतु हा नाटी पुलाव या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप जास्त आवडेल. चला, कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.